आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाफेड व एनसीसीएफने कांदा खरेदी बाजार समितीत करावी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची कृषीमंत्र्यांकडे मागणी. नाशिक. नाफेड व एनसीसीएफ फार्मर्स प्रोड्युसर कंपनीमार्फत करत असलेली कांदा खरेदी ही शेतकरी हिताची नाही, त्यामुळे त्यांनी कांदा खरेदी करू नये. संबंधित संस्था करत असलेली कांदा खरेदी बाजार समितीत न करता परस्पर फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांमार्फत करत असल्यामुळे या खरेदीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. ही बाब विविध शेतकरी संघटनांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिलेली असताना देखील कांदा खरेदी शासनाकडून बंद केली जात नाही. यामध्ये शेतकरी आणि ग्राहकांचा फायदा होत नसून मात्र शासनाची देखील मोठी आर्थिक लूट या संस्थांमार्फत केली जात आहे. त्यामुळे या कंपन्यांमार्फत होणारी कांदा खरेदी तात्काळ बंद करावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा विविध शेतकरी संघटनांनी दिलाय. कांदा खरेदी नाफेड आणि एनसीसीएफ या संस्थांनी बाजार समितीमध्ये प्रत्यक्ष येऊन करावी. तसेच कांदा खरेदी करताना बाजारभावातील तफावतीची रक्कम शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान म्हणून बाजार समितीच्या माध्यमातून द्यावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे प्रत्यक्ष निवेदनाद्वारे केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुधाकर मोगल, नाशिक जिल्हा अध्यक्ष निवृत्ती गारे पाटील, निफाड तालुका अध्यक्ष गजानन घोटेकर, युवा आघाडी अध्यक्ष कृष्णा घुमरे, सिन्नर तालुका युवा अध्यक्ष सचिन पगार, सिन्नर तालुका अध्यक्ष आत्माराम पगार, विलास पगार, विलास निरगुडे आदी उपस्थित होते. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील त्यांच्या सहकाऱ्यांना आश्वासन दिले की लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत बैठक घेऊन या विषयावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल, असे ते म्हणाले. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की नाफेड व एनसीसीएफने फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांमार्फत कांदा खरेदी करू नये, प्रत्यक्ष बाजार समितीमध्ये उतरून कांदा खरेदी करावा, अशा आशयाचे निवेदन कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना देण्यात आले आहे. फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या व संबंधित अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असून कंपन्यांची परवानगी रद्द न केल्यास आंदोलन छेडण्यात येईल, असे ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.